Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Shirbhavi पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी मजिप्राला चालवण्यासाठी देण्याचा निर्णय होणार. पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बैठक. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने चालवावी यासाठी उद्या महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येणार आहे. राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची शिरभावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून अंदाजे बावीस एम एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किलोमीटरची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. शिरभावी योजना कार्यान्वित करताना ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने पुढील पंधरा वर्ष चालवावी असा ठराव पंचवीस मे दोन हजार पाच रोजी झाला होता. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावी असे पत्र मजिप्राने जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली. तसेच या योजनेच्या नूतनीकरणासाठी तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून सदर योजनेचे काम अंतिम टप्प्यावर आहे. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेल्या शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून कायमस्वरूपी चालवण्यासाठी राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत आज बुधवार चार सप्टेंबर रोजी मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे मिशन संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित राहणार आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.